जबाबदारी फक्त जाता आता मला सगळ्या ठाकूर कुटुंबियांच मनापासून कौतुक करायचं आहे ठाकूर कुटुंबीय भाग्यवान आहात प्रत्येकाला वाटतो की माझ्या शेजारी शिवाजी महाराज जन्मावा पण तुमच्या घरामध्ये महाराणा प्रताप जन्माला तुमच्या घरात शिवाजी महाराज जन्माला तुमच्या घरात घराण्याचे भाकरी उजवले अशा प्रकारच्या राज्यसभा खासदारच्या खूप लोकांना मिळतात मला ती मिळाली पण माझ्या राज्यसभेच्या खासदारकीपेक्षाही मोठा बहुमान या समाजानं दिलीप भाऊ ठाकूरला आज जो दिलेला आहे त्या सन्मानाचा मी अतिशय आदर करतो मनापासून भावना व्यक्त करतो मी तुमच्या सुखदुःखात राहील तुमच्या संकटात राहील तुमच्या सगळ्या उपक्रमामध्ये सावलीसारखा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहील तुम्ही करत असलेल्या या कार्याला कोटी कोटी सलाम हे ईश्वरी कार्य आहे हे परमेश्वराचा उदंड आयुष्य देव आणि तुमच्या सर्व कुटुंबाला शक्ती प्रदान करो एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय भारत जय श्रीराम असलेले आमचे नेते डॉक्टर अजितजी बोपसेडे साहेब बाळासाहेब पांडे साहेब डॉक्टर संतुखरावजी प्रवीणजी अरविंद भारतीयाजी अशोक मामा दिलीप मोदीजी સુદાસિંગ ટેહેરાજી ફુલજી રાઉત મહારાજ સુરેશ લોટ મહેશ વડક્તરસ ઉપસ્થિત સર્વ બંધુ અને માજી પત્ની જયશ્રી ઠાકુર સર્વ આલેલે જે માજા ઓર માત પ્રેમ કરતા તાશે સર્વ પરિવારથી મિત્ર પરિવારથી व परिचित सर्वांना मी मनापासून आज धन्यवाद व्यक्त करतो की आपण इतक्या मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल मी मनापासून तुमचा धन्यवाद व्यक्त करतो या ठिकाणी प्रवीणजींनी टेस्ट मॅच खेळली आमच्या डॉक्टर संतुखरावनी ट्वेंटी ट्वेंटी आणि त्याच्यावर आमचे खूपडे साहेबांनी अगदी शॉर्टमध्ये सगळ्या लोकांच्या मनातले भाव ओळखून कारण जेवणाची वेळ झालेली असल्यामुळं सगळेजण तुम्हाला साडेसहाला निमंत्रण पत्रिकेत जेवण दिलं होतं पण आता आठ वाजले त्याच्यामुळं मीही जास्त वेळ घेणार नाही फक्त आपल्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद एवढ्यासाठी व्यक्त करतो की आपण या ठिकाणी पाहिले अनेक कार्यक्रम नव्वद कार्यक्रम त्यातले तीनशे पासष्ट दिवस चालणारे तीन कार्यक्रम व इतर कार्यक्रम हे पुण्या एकट्यानं करणं शक्य नाही त्यामागं असंख्य लोकांचे धन त्यांची श्रम हे माझ्या पाठीशी असल्यामुळंच हे करू शकलो आणि मला जे ब्याण्णव आतापर्यंत पुरस्कार मिळालेले आहेत तसं एखादा क्रिकेटची मॅच जिंकल्यानंतर सर्वांनी त्यात योगदान दिलेलं असत पण सन्मान होतो तो फक्त कॅप्टनचा कॅप्टन तरी त्याचा सन्मान होतो तर मला हे जे ब्याण्णव मिळालेले आहेत त्याचे खरे हकदार त्यामुळं तुमच्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो मला अनेक जण म्हणतात की तुम्ही पुरस्कारासाठी काम करता की काय मी पुरस्कारासाठी कोणतंही काम करत नाही कोणी एखादा पुरस्कार देत असेल आणि तो जर आपण स्वीकारला नाही तर त्या पुरस्काराचा अपमान होतो आणि पुरस्कार घेतल्यामुळं आपण योग्य दिशेने जातो आहे की नाही त्याची प्रचिती येते त्यामुळं जा ज्या ज्या वेळेस मला एखादा पुरस्कार मिळत गेला त्या त्यावेळेस एखादा उत्क्रम वाढवून तो झालं पाठीच साहेब प्रत्येक एखादा उपक्रम वाढवून त्या पुरस्काराचं उत्तर जायचं मी करत असतो त्यामुळे मित्रांनो मला जे सहकार्य मिळतं प्रवीणजीने सांगितलं स्पेनची कथा सांगितली पण या याच्यात अनेक जण असे आहेत की त्यांनी मला भरपूर योगदान दिलेलं आहे आमचे अनेक मित्र आहेत की ते गुप्त दान देतात आणि सांगतात की आमचं नाव घेऊ नका मी माझी एक वैशिष्ट्य आहे मला कोणी पाच पैसे जरी दिले तर मी त्याचं नाव सोशल मीडिया घे घे असतो याचा मागचा उद्देश हा आहे की त्यांचं पाहून दुसरे तयार होता समजा उपच भुच्च, गुपचुप जर केलं याची जर बातमी दिली नाही याचं सोशल मीडिया दिलं नाही तर लोकांना कळणार नाही आणि नवीन लोक जाते तयार होणार नाही आपल्या याच्यातून प्रत्येकाचं बरेच जण मला म्हणतात की आम्हाला द्यायची खूप इच्छा असते पण योग्य जागा मिळत नाही सत्ता दान होत नाही त्याच्यामुळं आम्ही देत नाही पण तुम्ही जे पारदर्शकता ठेवता त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला मदत करत असतो मित्रांनो कोणताही क्रम चालू करायचा म्हटल्यावर मी पहिले त्याचं बजेट हे करतो आणि समजा लोकांनी नाही दिलं तर आपली द्यायची त्या ताकद पाहिजे तो विचार करून जसं आता ब्लँकेट दोन हजार पंचवीस वर्ष आहे आता आगामी तर दोन हजार पंचवीस ब्लँकेटची तयारी मी ऍडव्हान्स मध्ये बुकिंग करून टाकतो मग ते लोक देवो अथवा न देव एखाद्या दिवशी डब्बा तीनशे पासष्ट दिवस आमचा डब्बा रयत रुग्णालयात असतो आपल्या भाऊच्या फ्रीजमध्ये चाळीस ते एकशे वीस डबे रोज बसतात मग एखाद दिवशी कोणी आला नाही किंवा एका दिवशी गॅप पडला तर त्या दिवशी आपल्या डब्यावाल्याला सांगितलं असतं किंवा एकही दिवस गॅप करू नको त्या दिवशी माझ्याकडून डबे म्हणजे आता एक तुम्ही याच्यात पाहिलं आहे की प्रदीप मिश्राजी यांना मी बोलवलंय दोन हजार सव्वीस ला नोव्हेंबर महिन्यात ते येणार आहे त्यांचा खर्च जवळजवळ पावणे तीन ते चार कोटी आहे मग मला अनेक जण म्हटले ते जेव्हा माझी बातमी लागली की तुम्ही इतका खर्च कसा करणार मी म्हणलो मला खात्री आहे मी कोणताही कार्यक्रम का घेतला कोणताही उपक्रम घेतला तर मला मदत मिळते आणि ह्या विश्वासावर मी पंचवीस हजार रुपये पंचवीस लाख रुपये तिथं देऊन ते तारीख बुक केली मला खात्री है कि आहे की हे सगळेजण जे आहेत ते निश्चितच मला मदत करणार आहेत आणि ही खात्री असल्यामुळे कोणतंही पाऊल उचलायला मागे पुढे पाहत नाही मित्रांनो तुम्ही जे भरभरून ट्रेन दिलेलं आहे अनेक वेळेस तुम्हाला वैयक्तिक तुम्हाला मेसेज येत असतील मी त्याच्यावर मुद्दा लिहित असतो की ब्रॉडकास्टिंग मेसेज म्हणून तो मेसेज सगळ्यांनाच जात असतो असं नाही की बा तुम्हाला वैयक्तिक तु। इंडिव्हिज्युअल गेला जात जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मदत करा यावेळेस जेव्हा माझ्या दोन्ही मुली या कार्यक्रम घेण्यामागत त्या माझ्या दोन्ही मुलींच मुख्य हे आहे आणि आमचे तीन भाऊ चार तिसरे भाऊ तीन भाऊ जावई यांनी ठरवलं किंवा मी तर सांगितलं की मी एकसष्ट वर्षात कधी वाढदिवस साजरा केलेला नाही तर त्यांनी सांगितलं किंवा तुम्ही आमच्यासाठी इतकं करता तर आम्हाला काहीतरी करू द्या आणि त्यांनी सांगितल्यामुळं हा कार्यक्रम मी घेतलेला आहे मित्रमंडळी करत असतात पण त्यांनी कधीच म्हटलं नाही की भाऊ आम्ही करतोय आणि तुमचं नाव होत अनेकांनी माझ्या कार्यक्रमाला ज्येष्ठ झालो जरी असलो तरी मी मनाला आणखी तरुण आहे आणि आज मी जेव्हा आमदार चोवीस वेळ जातो अनेक जण माझ्या सोबत आ, तीस चाळीसच्या सोबतचे लोक असतात ते थकतात पण मी कधी थकत नाही त्यामुळं झाली तरी मी तिथल्याच काम करेल पद मिळेल न मिळेल पण ह्या लोकांचा जो पाठिंबा आहे तो माझ्या असल्यामुळे मी इथून पुढेही कार्यरत आहे मला परमेश्वराजवळ प्रार्थना एवढीच करतो की मला चांगला आरोग्य देव आणि या सर्वांचं प्रेम असंच कायम टाळत एवढीच प्रार्थना करून थांबतो धन्यवाद दिलीप भाऊ तुम्ही तनानं मनानं कुठेही